नमस्कार, मी वर्षिता जाधव आपणा सर्वांचे Rajmudra News मध्ये स्वागत करते. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील मध्यभागी असलेले कोटेश्वरी मंदिर हे भगवान शिव यांना समर्पित एक प्राचीन हिंदू मंदिर आहे. ऐतिहासिक आणि धार्मिक महत्वासाठी ओळखले जाणारे हे मंदिर शतकानुशतके अध्यात्म उपासनाचे केंद्र राहिले आहे. सातारा येथील शुक्रवार पेठेतील श्री कोटेश्वरी शिवमंदिराचा वार्षिक उत्सव माघ शुक्ल एकादशी ते माघ शुक्ल पौर्णिमा म्हणजेच आठ फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत आहे, अशी माहिती मंदिराचे मुख्य पुजारी श्री संतोष गुरव यांनी दिली आहे. मंदिराला आकर्षित विद्युत रोषणाईही करण्यात आली आहे. या कालावधीत महामृत्युंजय यज्ञ, लघुरुद्र भजन, सत्यनारायण पूजा असे विविध कार्यक्रम आणि महाप्रसाद याचे आयोजन ही कोटेश्वर मंदिरामध्येच होणार आहे. श्री पुजारी संतोष गुरव या मंदिरासंदर्भात काय सांगतायत पाहूयात.
नमस्कार, मी संतोष अरुण पुजारी, मी कोटेश्वर मंदिराचे पुजारी. सदरील ह्या वर्षीचा वार्षिक उत्सव दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत असून बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होत आहे. यामध्ये श्री कोटेश्वर देवस्थान, कोटेश्वर महाराज एका जती नावाच्या भक्ती भक भक भक्ताकडून हे इथे त्यांची प्राप्ती झालेली आहे. तर त्यांच्या तो दिवस, ज्या दिवशी ते प्रकट झालेले आहेत तो दिवस माघ शुक्ल पक्ष प्रदोष हा असून ह्या वर्षी तो सोमवारी पडला आहे. त्याकरिता ह्या वर्षी आकर्षक मंदिरामध्ये रोषणाई व लाय विद्युत रोषणाई तसेच मंडप ह्याचे <clears throat> अप्रतिमरित्या नियोजन केलेलं आहे. तसेच कार्यक्रमाची रूपरेषा म्हणाल तर साधारणतः आठ रोजी, दिनांक आठ रोजी सकाळी सनईवादनाने सुरुवात होईल. त्याप्रमाणे दुपारी सायंकाळी मंत्रजागर रसपान, तसेच दुसऱ्या दिवशी महामृत्युंजय यज्ञ, मंत्रपठण, त्यानंतर सायंकाळी भजन ह्याचं आयोजन मंदिरामध्ये करण्यात आलेलं आहे. तसेच तृतीय दिवस जो कोटेश्वराचा मुख्य दिवस आहे तो सोमप्रदोष सोमवार आहे. त्यामध्ये पहाटे तीनपासून अभिषेक, पाच वाजता लघुरुद्र, लघुरुद्रानंतर त्यानंतर साधारणतः रुद्र स्वाहाकार यज्ञ, त्यानंतर सायंकाळी भजन, भजनानंतर त्यामध्ये सायंकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान महाआरती, तसेच देवाला ढोल ताशाच्या वाद्याने मानवंदना देण्या देण्यात येणार आहे. तसेच दुसऱ्या दिवशी सकाळी श्री सत्यनारायणाची पूजा तसेच महाप्रसाद तसेच आरती व महाप्रसाद याचंही आयोजन केलेलं आहे. भाविकांनी ह्या सर्वचा लाभ घ्यावा.
श्री प्रमोद दत्तात्रय गोसावी, शुक्रवार पेठ, सातारा. कोट श्री कोटेश्वर उत्सव समितीच्या वतीने भाविकांना महाआरती व महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि उपस्थित सर्व कार्यक्रमांना भाविकांनी राहावे. मंदिराच्या वतीने दोन हजार पंचवीस साली भरपूर कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे, तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा.